पुसद इथं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. जागतिक पातळीवर विचार करा, स्थानीय पातळीवर कृती करा. स्वर्गीय मधुकरराव भगत शहरी व ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था, बेलोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या संस्थेनं जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून अनमोल सिटी भाग सहा पुसदमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी पाच जून रोजी साजरा केला जातो आणि त्याचे मुख्य फायदे म्हणजे पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवणं, प्रदूषण कमी करणं आणि नैसर्गिक संसाधनांचं संरक्षण करणं. हा दिवस मानवांना पर्यावरणाचं महत्त्व आणि त्याच्या आपल्या जीवनावरील परिणाम याबद्दल जाणीव करून देतो. कार्यक्रमामध्ये स्वर्गीय मधुकरराव भगत शहरी व ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था, बेलोरा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या संस्थेचे अध्यक्ष RAJKUMAR BHAGAT, रवी देशपांडे, तरुण भारत पुसद जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कांबळे, स्वप्नपूर्ती इंजिनियर विलास पाचंगे, तलाठी उमरखेड मनोज गादेकर, विलास पवार, रमेश इंदानी आदी कार्यक्रमास उपस्थित होते.